शर्यत स्पर्धेत बैलगाडा मालक आणि यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांसाठी हा आनंदाचा उत्सवाचा क्षण. या निमित्तानं महाराष्ट्राची संस्कृती जोपासत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं आपला सहचर्य असतो आणि खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात सहभागी
नाही केलं जातं. गोड पाणी
गाडी पाहिली रस्ता लाराशेठ आणि पिस्तूलची गाडी.
चुरमुरा.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत आणि त्या बैलगाडा शर्यतीमध्ये आपण त्या बैलगाड्याच्या शर्यतीच्या आजूबाजूला बघतो ती पाण्याची बॉटल विकणारी माणसं, त्याचबरोबर वडापाव कोण विकतंय, त्याचबरोबर सगळ्यांचं ते म्हणजे मिसळ, भेळ आणि त्याचबरोबर आजूबाजूला असणारी छोटे छोटे स्टॉल. आणि मी आता ज्या स्टॉल मध्ये आहे तो स्टॉल आहे बाबा मिसळ. माझ्या बरोबर आहे दया बडदे. अं, म्हणजे आईबाबांपासून हा एक व्यवसाय आहे, तो आतापर्यंत ही त्यांची ही दुसरी तिसरी पिढी असेल मे बी. तर तो छंद जोपासून आणि त्यांची आवड जोपासून त्यांनी हा व्यवसाय केलाय. तर आपण आता जरा त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, खूप पस्तीस चाळीस वर्षाचा तुम्हाला तुमच्या घराण्यापासूनचा हा व्यवसायाचा अनुभव, विशेषतः बैलगाडी क्षेत्रामध्ये भेळ हा जो प्रकार आहे, म्हणजे आपण जे आपलं जे महाराष्ट्रीयन जे खाद्य आहे, कसा एक तुम्हाला इकडचा जो अनुभव आहे आणि तुमची सुरुवात इकडे कशी झाली?
हा हा आमची सुरुवात लहानपणापासून मला आवड आहे बैलगाड्याची.
हा
आणि एक घरी हॉटेल आहे आपलं, पप्पा पण पहिले हेच करायचे. त्यानंतर काय व्हायचं, आता मुलांना काय काम धंदा नाहीत, मग विचार केला आपलं ते आपल्या ते कला आहे शर्यतीचे, आपल्या आपलं आवड बी आहे आणि हे सगळं मी स्वतः करतो.
बरोबर,
हे माल पण मी स्वतः म्हणलं तरी काढतो, सगळं होतं. आणि आपलं सगळी कला आहे, त्यामुळे काय रोख दिलं मला कुठं कामाला जाण्यापेक्षा योग्य आहे आपलं, नाही का, घरचं सुद्धा होतं व्यवस्थित, आपलं नाच सुद्धा होतोय आणि चार पैसे मिळतात सुद्धा.
ओके
आणि हे भेळ आणि वडापाव, मैदान म्हणलं की भेळ आणि वडापाव हे दोन खाद्य एकदम प्रॉपर आहेत.
ओके,
हे आता मग कोणी बिर्याणी करते हे नाही, हे आपले खाद्य नाही, हे मैदान
बरोबर. दादा मला एक सांगा, म्हणजे तुम्हाला इकडे येऊन ही भेळच का खुशी वाटते? कारण का आपण प्रत्येका पारंपरिक मैदानामध्ये ह्याच्याशिवाय तर मजा नसते, पण असं काय म्हणत एक त्या टायमिंगला डोक्यात आलं की बाबा आपल्याला इथे येऊन हे बैलगाडा हे सगळं विकायचंय म्हणून?
नाही. विषय काय होत माहितीये का, आपले इकडले मैदान, आपल्या इकडे मैदानात बहुतांश लोकांना उपास असतात.
हा बरोबर.
त्यानंतर का बहुतांश लोक हे का नॉनव्हेज खात नाहीत.
आतापर्यंत म्हणजे आता तुम्ही ह्या सगळा व्यवसाय करताय, किती माणसं आतापर्यंत म्हणजे ड्रायव्हर लोक पण येतात आहे, म्हणजे तुम्ही अशी कुठली मैदानाने सोडलंय, काय बोलताय ह्या सगळ्या बैलगाड्या मित्र परिवारांबद्दल?
हा नाही, मी पैसे ना आयुष्यात, मी म्हणजे माझ्या मना सांगतो, लक्ष्मी बसलोय, मी आयुष्यात पैसे किती पण कमावले असते, पण मी माणसं हे मला कधीच नसतं मिळलं. आता मी म्हणजे माझी माझी स्वतःची ओळख पाच तालुक्यात मला फक्त बाबा भेळ नावाने कुणाला विचारा, मग माझं नाव तुम्हाला कोणी बी सांगेल. मी आयुष्यात पैसे भरपूर कमावले असते, क्षेत्र दुसरं कमावलं मिळालं असतं ना मला, मी पैसे भरपूर कमावले असते, पण मला जी ओळख, जी माणुसकी जी इथं मिळली ना ती दुसरे कुठे मिळली नसती.
बरोबर बरोबर
आणि ती कुठे मिळणार पण नाही, ती फक्त इथंच मिळू शकते.
बरोबर
हे हे असं क्षेत्र आहे.
बरोबर
आतापर्यंत मी धंदा मुंबई बसने केला, मुंबई बसने सातारापर्यंत धंदा धंदा करत गेलो. असं म्हणजे नाही का, ही ओळख ही हे नाही कुठे मिळू शकत.
बरोबर
मग हे वेगळंच आहे, ह्याला कुठे तोडच नाही.
तुम्ही क- जेव्हा धंदा लावत असतात तेव्हा जागेचा पण एक विषय असतो, तुमच्या बाबतीत ते कसं असतं?
हा, मी स्वतः वैयक्तिक मी स्वतः वैयक्तिक माझ्या साडेपाच पाच साडेपाच हजार असतो.
बरोबर
मी आज सुद्धा इथं माझ्या साडेचार पाच पाच हजार इथं का तर जागेसाठी. माझं वैयक्तिक नाव आता मी मी आता श्रेय चालू चालू चालवलं बसलोय ना, मी बॅनर लावून धंदा करतो, माझं वैयक्तिक नाव झालेलं आहे. पण मला कसं होतं, धंदा माझा कुठं पण होतो, मला लोक म्हणजे बाबा तो दुकान कुठं पण चालतं, पण माझं एक हे असतं त्याला आपल्याला गिऱ्हाईकाला फिरायला लागलं पाहिजे असं तुम्हाला त्यांना की आपण कुठे जवळ दिसलो पाहिजे.
बरोबर बरोबर
त्या कारण मी स्वतः वैयक्तिक घरी अडीच वाजता उठतो.
बरोबर
आता लागोपाठ जरी मैदान, आता उद्या पटरावडीचं मैदान आहे, तरी सुद्धा मी ते पाचला पाचला तुम्हाला दिसणार मैदानावरती.
बरोबर. दादा मला एक सांगा, ह्याच्या व्यतिरिक्त बैलगाडा मालक, ड्रायव्हर ही लोक पण येत असतील?
हो, शंभर टक्के. आमचे म्हणजे सुभाष त्या मागण्यांचं मी खास करून नाव घेतो. काय तो माणूस जर माझ्यापाशी आला ना, आता हा कसा बसला तात्या असे बसते देऊन खात काहीच नाही, फक्त शेव खाणार. काय पाच दहा मिनिटं बसणार, तात्या जोर आहेत तोवर जेवढे लोक येतात तोवर तात्या करतात. आणि बरं मला गडबड असेल माझ्याकडे, मी आज तरी जरा गिराईक शांत आहे, तात्या स्वतः पैसे घ्यायचं काम करतात. आणि तो एक माणूस माझा गुरु आहे का तर शांतता संयम कार्यक्रम हे ते माणसाकडून मी शिकतो. आणि ही जी माझी शेव आहे ना, या शेवचं मैदान म्हणजे बऱ्यापैकी लय चाहत आहे.
Yes. दादा तुमचा आता तुम्ही तर बघताय सगळं, तुमचा आवडता बैल कुठला?
हा
काय विचारलं तुम्हाला, प्रत्येकाचा एक आवडता बैल असतो.
हा माझा आवडता बैल नाही, माझा गुरु मी sundar आहे, महाराज sundar.
अच्छा, Okay,
कारण की त्या बैलापासून मी शिकतो शांतता, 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 एकदम शांतपणे, एकदम संयम ठेवून बरोबर वेळेला कार्यक्रम करायचा.
काय म्हणताय त्याबद्दल? बरोबर
हे सुद्धा मी मी त्या वेळेला पण शिकलो, शांत राहायचं आणि वेळेला आल्यानंतर वेळ आल्यानंतर आपण दाखवून द्यायचं, आपण आपण काय ते दाखवून द्यायचं बस.
बरोबर. ही जी पाठीची तुमची गाडी आहे, ह्या गाडीचं काय एक म्हणजे हे सगळं तुमचं आता ह्याच्यात काम होतं.
हा, सांगायचं सांगायचं राहून गेलं ही गाडी खासियत धंद्या करता घेतली, फक्त त्या गाडीचं एकच काम असतं मैदानावरती येणे, ते दुसरं काम काय नाही.
हा बरोबर,
ती फक्त घेतली ती यासाठीच घेतली. अं, धंदा चालू केला आपलं नवीन नवीन, म्हणजे वडील करायचे पहिले भाड्याची गाडी करायची, मी स्वतः चालू केलं त्यावेळेस मला गाडी नव्हती, सासूला पाठी भरायची कसा डेपोला, तिथं मी टू व्हीलरवरती माल न्यायचो, टू व्हीलरवरती माल न्यायचो, मागून धंदा मागून धंदा वाढला, धंदा वाढला, लांब लांब जायचं, त्या नाही काही व्हायला लागलं, गाडीची अडचण यायला लागली. म्हणून घरच्यांनी बरं हे करून मला घरच्यांनी ठराविक रक्कम एक लाख भर रक्कम दिली, गाडी घे. मग मी ती गाडी घेतली, तेवढा ह्या धंद्याकरता गाडी घेतली आणि त्या करता गाडी चालू होती, दुसऱ्या गाडीचं काम काहीच नाही.
ओके,
आणि पहिली महिनाभर गाडी ती वापरली जोरदाराची भाड्याने, त्यानंतर त्या गाडीत सगळं माल बसला होता, त्याच्या चार पाच गाड्या वापरल्या, टेम्पो वापरले, पण म्हणलं नाही आपल्याला गाडी सगळ्या साईडने योग्य वाटली पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता त्या गाडीत माझा एकदम मला एकदम टेपशर बसतो, सगळं सगळं बसतं.
दादा तुम्हाला आतापर्यंत ह्या बैलगाड्यातल्या लोकांनी असा काय प्रतिसाद दिला की खरं खरं आज बाबा भेळवाले म्हटलं की पहिलं माझ्याकडे येतात?
हा हा आता या मैदान तुम्हाला सांगतो मी, आता ह्या मैदानाला चालू मैदानाला फक्त माझ्या पुढे खाली आहे, दुसऱ्या कोणाच्या पुढे खाली नाहीत, म्हणजे मोठ्यापणा नाही, गर्व नाही, कुठलंच काही नाही.
हा
पण मी एक ह्यांची जर कुणाकडे आता हे अशी बारीक बारीक मुलं आली जर म्हणली दादा मला वीसची वेळ दे, तीसची वेळ दे, एखादा डायरेक्ट म्हणतो पैसेच नाहीत, तर कुणाला अडवत नाही की बघ कोणी माझ्या दारात आलाय आणि कोणी असं निर्मुखी गेला असं कधीच नाही.
हा हा
तर बघ कोण मात्र माणूस आलं बघ चावत नाही, जास्त ओली करून दे त्याला, ही टाकू नको. आपल्याला कळतं ना ही जास्त लवकर भेटत नाही, ही टाकू नको, नुसतं टाकून दे. म्हणजे नाही का असं म्हणजे कुणाला काय पाहिजे, कुणाला काय पाहिजे.
कोणाला काय?
आता तुम्ही जर हॉटेलमध्ये गेला तर तुम्ही सांगता मला बाबा स्पेशल मध्ये दे, मला स्पेशल मध्ये ते दे. आता माझ्याकडे असे कस्टमर आहेत माझे की मला स्पेशल मध्ये हा चिवडा दे, मला स्पेशल मध्ये शेव दे, मला स्पेशल मध्ये कैरी. आणि विषय सांगायचं म्हणजे माझ्याकडे बारा महिने कैरी असते.
अच्छा.
मी दोनशे नव्वद रुपये तीनशे रुपये किलो कैरी राहते तरी मी कैरी वापरतो. मी गिऱ्हाईकाच्या जपण्यासाठी तुम्ही तेवढं करतो. मॅडम बारा महिने कैरी राहते.
पावसाळ्याच्या मैदानात जेव्हा मैदान भरतात पावसाळ्याच्या टायमिंगला, तेव्हा कसा प्रतिसाद असतो?
हा चांगला असतो तो. सासूला बिंजोड चालू असतात तो, मी असे माझ्या नसतात बिंजोड चालू असतात. आणि आपलं आपलं म्हणजे कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट चांगल्यापैकी आहे, त्यामुळे लोक पण करतात बाबा आज इकडे शर्यत आमची, तिकडे शर्यत आहे, आज इकडे शर्यत आहेत, मग आपण तिकडे जायचं.
तुमची स्पेशालिटी काय आता ह्याच्यातली एक्झॅक्ट?
मटकी रस्सा, मटकीचा रस्सा, रस्सा हा रस्सा
मटकी, मटकीचा रस्सा. मटकीच्या रस्स्याबरोबर काय असतं बाकी?
रस्सा भेळ ही लाया शेव हा चिवडा आपला हे मिक्स फरसाण आणि हे हे यात काकडी कैरी आणि कोथिंबीर सेपरेट.
ओके ओके
म्हणजे मला जेवढं मी गिऱ्हाईकांना सुटसुटीत आणि जसं योग्य तसं देता येतो.
हा
आणि माझ्याकडे मला फ्रेश असतो सगळा.
बरोबर. कधी कधी एक विषय असतो, कांदा खूप महाग होतोय, तर त्या टायमिंगला एक म्हणतात ना, कांदा खूप जपून वापरावा लागतो.
हा नाही माझ्या सिस्टम असते एक, माझ्याकडे कांदा महाग स्वस्त असतो. मी कांदा वन टाइम जर आता बारीक कांदा आहे म्हणून वन टाइम अक्का देतो. कांदा जर मोठा असेल तर वन टाइम अर्धा देतो, कारण कसं तो वाल जायला नको.
बरोबर बरोबर
डायरेक्ट सांगतो कांदा कांदा डबल देत नाही.
ओके
आणि माझ्याकडे मी आज शांत बसलो, आधी शांत बसलो, परत कधी आला ना तर ह्यांचा मी ड्रोनला माहिती माझ्याकडे किती गडबड असते.
बरोबर
माझ्याकडे ना असं म्हणजे मी कधीच हाताने कुठली वस्तू देत नाही.
बरोबर
माझ्याकडे बरं नाही असतात गिराईक आहे ना गिराईक, ज्याला एवढं खायचे तेवढं खातं आणि मला सांगतं की मी एवढं खाल्लेत, मी एवढं खाल्लेत. फसवाचा फसवाचा विषय आहे ना बाई, पहिले थोडे दिवस गेले फसवण्यात, पण आता ना त्याच्या कृपेने असे लोक म्हणतात किती लोक फसवतात, किती लोक फसवतात. पण माझा एक अनुभव सांगतो की बघा त्रास विषय की ज्याकडे बैल आहेत ना तो एवढा प्रामाणिक आहे ना, तो किती ना किती गावले निघून जर गेला ते परत सांगतो की बाबा बाबा मी एवढं खाल्लंय.
वा
म्हणजे असं फुकट खाणारे कोण नाहीत. या एखादा अर्धा दहा एखादा असतो तो जातो खाऊन, तर त्याचा विषय नाही. तसे पाहिजे सुद्धा, त्याशिवाय माझ्या येत नाही.
बरोबर.
हाताची पाठी पाच सारख्या नसतात.
एक प्रामाणिकपणाचं फळ काय असतं ते आपण हे सगळं बघतोय त्यांच्या कामाच्या माध्यमातून, त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून. आणि अशीच देव बाप्पाचरणी मी प्रार्थना करतो, या महादेवाच्या नंदीसमोर मी प्रार्थना करतो की अजून यांचा धंदा चांगला होऊ दे, अशी मी त्यांची आशा बाळगतो. धन्यवाद दादा.